हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही सांगितलं होतं की वातावरणामध्ये बदल आपल्याला पाहायला दिसेल आणि बऱ्याच भागात सर आता असं एकदम म्हणजे धुरकट वातावरण दिसत आहे. ऊन तपत आहे परंतु धुरकट वातावरण आहे. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला फोन येत होते की सर पाऊस गिऊस येणार का, तर काय राहणार सर आता पुढील कंडिशन?
वातावरण तर खराब होणारच आहे. तुम्हाला तुमच्या मागच्या बऱ्याचशा रेकॉर्डिंगमध्ये सांगितले त्याबद्दल सुद्धा की नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा आहे त्यामध्ये वातावरण खराब होणार आहे.
हो. हो. हं.
पण एवढाही मोठा पाऊस त्या आठवड्यामध्ये नाही जेणेकरून सगळ्याच जणांनी घाबरायचं आहे.
हं.
पावसाची पण काहीतरी मर्यादा आणि टक्केवारी आपण सांगतो आहे, त्या टक्केवारीनुसार तो बरसण्याचे चान्सेस असतात.
हो.
10-5% मागे पुढे त्यामध्ये होऊ बी शकतं.
हो.
आता परिस्थिती बघा, कुठल्या विभागामध्ये आणि कुठल्या जिल्ह्यांना जास्त याचा व्याप राहील किंवा कुठल्या जिल्ह्यांना बिलकुल हा पाऊस पडणार नाहीये, तर अशी एक परिस्थिती आहे.
हं. हं.
तर वातावरणाची जी काही कंडिशन असेल, आपण एकंदरीत 23 तारखेला हे वातावरण सक्रिय होणार आहे.
हो.
त्यामध्ये सोलापूर, धाराशिव तुरळक प्रमाणामध्ये पाऊस राहील.
हं.
सोलापूरमध्ये काही ठिकाणी पेंडवणी तर काही ठिकाणी बऱ्याच शितोळ्यांचा वर्षाव होण्याचा अंदाज आहे. व्याप्तीचा विषय 20 किंवा 15% एवढंच येतोय, म्हणजे 100मधल्या 15 ते 16 गावांना तो पाऊस होण्याची शक्यता आहे.
हां, हां, हां.
यामध्ये कोल्हापूर आणि सांगली, पुणे या भागात देखील हलक्या सरी तर काही ठिकाणी पेंडवणी पाऊस, कोल्हापूरमध्ये काही ठिकाणी जास्त पाऊस, अशा प्रकारचा हा वातावरणाचा प्रभाव तिकडल्या भागामध्ये आहे.
हो. हां.
मग याचे पडसाद जे आहे ते अहिल्यानगरला उमटतीलच. कडाष्टी परिसर, श्रीगोंदा परिसर, बारामती, इकडे केज, धारूर, निलंगा पट्टा, त्यानंतर इकडे नांदेडचा देलगूर पट्टा, परभणी जिल्हा, यामध्ये काय होईल, कुठे मोठे आपले शितोळे पडल्याने पत्रावरून पाणी वगैरे पडतील किंवा वाऱ्यामुळे तेही टिकेल याची गॅरंटी खूप कमी वाटते त्याच्यामध्ये.
हो. हं. हं. हो. हो.
आणि मराठवाड्यामध्ये आभाळ मात्र खूप राहील 2-3 दिवसासाठी, की असं ढगाळलेली परिस्थिती राहील, थंडावा पण सकाळच्या पारी जाणवू लागेल आणि दिवसा ऊन चमकू लागेल, म्हणजे असं थोडंसं उष्णता वाढल्यासारखी वाटेल दिवसासुद्धा ह्या मराठवाड्यामध्ये आणि एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रातच.
हं. हं. हं.
पण प्रभाव जो असेल ना ढगाळलेल्या वातावरणाचा, तो विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक राहील.
हो.
खानदेशामध्ये आभाळ आल्यासारखं वाटेल, जास्त प्रमाणातही नाही आणि पाऊसही नाही तिकडे.
हं, हं.
पण ज्यावेळेस 23, 24 आणि 25 नोव्हेंबर जे आहे यामध्ये बंगालच्या उपसागरातील जे काही लो प्रेशर आहे इथून पुढे काय होणार, दक्षिण भारतावरती त्याचा जास्त अटॅक असतो आणि तिथे तो पाऊस पडणार सुद्धा आहे.
हं.
कर्नाटक दक्षिण भाग, तेलंगणा, खाली इकडे तमिळनाडू, आंध्र प्रदेश वगैरे भागांमध्ये, आणि त्याचे पडसाद इकडे बनत जातात.
हो.
आणि तुम्हाला मागे पण एकदा सांगितलंय की प्रत्येक 15 दिवसाला आणि 20 दिवसाला अशा सिस्टम बनत जातात, त्याच्यामुळे ढगाळ वातावरण होणं, कुठेतरी पेंडवलचा पाऊस पडणं.
हं.
महाराष्ट्र खूप मोठा आहे, त्यामुळे कानाकोपऱ्यामध्ये ह्या गोष्टी होत राहतील. पण ज्या पेरण्या आपण थांबवताल ते पेरणीला अडथळे याच्यामध्ये नाही आहेत. त्यामुळे आता जरी पाऊस पडला ना पेरणी तर तो काही नुकसानकारक ठरणार नाही या आपण जिल्ह्यांना, त्या जिल्ह्यांची आपण नावं दिलेली आहेत.
हो. हो, हो.
पण एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर विदर्भामध्ये डिसेंबरची सुरुवात किंवा नोव्हेंबरची शेवटची तारीख 30 तारखेपासून तर 5 तारखेदरम्यान गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या भागात सुद्धा भाग बदलत पावसाची शक्यता जाणवते. टिकेल याची गॅरंटी खूप कमी आहे, म्हणजे सर्वाधिक नाही.
हं.
आणि इथून पुढे येणारे पाऊस जे असते ते बिनभरोशाचे असतात, म्हणजे त्याचा फिक्सली अंदाज नसतोच, पण त्यामध्ये त्या दिलेल्या तारखेला त्या भागामध्ये कमीत कमी आपण उदाहरणार्थ 20% कॅपॅसिटी सांगितली, ती 40ही होऊ शकते किंवा ती 10% होऊ शकते, पण त्या टायमिंगला हे वातावरण तिथे खराब आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं नियोजन करा.
हां.
आणि 23 पासून जे काही वातावरण सक्रिय होत आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा, तर याच्या अगोदर ह्या 2-4 दिवसामध्ये फवारण्या वगैरे धुईमुळे आणि धुक्यामुळे करून घेऊ शकता.
हो. हो. तर सर हे जे तुम्ही पाऊस सांगत आहात समजा म्हणजे तुमचं म्हणणं आहे की एका तालुक्यामध्ये जर 100 गावं असले तर त्याच्यामधून फक्त 15 गावांना हा पाऊस होणार, ते बी भाग बदलत राहणार.
एक्झॅक्टली त्याच्या सांगण्याचा तात्पर्य असा होतो की उदाहरणार्थ सांगलीचा एखादा मिरजगाव तालुका किंवा तिकडे काही तालुका असेल तर अशापैकी भाग बदलत पद्धतीनं, पण त्याच भागामध्ये असं थोडीफार थोडीफार काही ठिकाणी पेंडवा 15% भागांना जास्त पेंडवालता आणि काही ठिकाणी बारीक बुरबुर अशी ती कॅपॅसिटी त्या भागात आली.
हो.
एकंदरीत शेतकरी समजू शकतो की मान्सूनच्या पावसासारखी बारीक बुरबुर राहू शकते. तर एकंदरीत ही चित्र मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्रात आहे.
बरोबर.
आणि एखाद्या भागामध्ये थोडा कमी अधिक चांदणभरी जरी पाऊस झाला ती टक्केवारी सुद्धा घसरणीवरतीच आहे.
हं. हो.
सर्वदूर सगळीकडे व्याप्ती नदी नाले वाहतील असे काही प्रकार त्याच्यामध्ये स्पष्ट दिसत नाहीत.
हां, हां, हां. म्हणजे शेतकऱ्यांना असं काही घाबरायचं काम नाही, म्हणजे ढगाळ वातावरण हे वगैरे झालं तरी काही शेतकऱ्यांना घाबरायचं काम नाही, असा जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडणार नाही.
नाहीच.
हं.
याच्यामध्ये फक्त शेतकऱ्यांनी एक आपली जी काही कामं असतात, उदाहरणार्थ काही प्रगतशील शेतकरी आपण त्यांना म्हणतोय की त्यांना धुई पण एक मोठ्या पावसासारखीच असते.
हो.
आणि काही पिकं अशी असतात की थोडं जरी वातावरण खराब झालं की त्यांचं पोलन करणं किंवा पोलनमधनं वेगळा प्रकार असेल त्यांचं ते नुकसान होतंय. वीटभट्टी उत्पादक असतील, पेंडवालता जरी पडला त्यांचं नुकसान होतं. पण ह्या काळामध्ये त्या शेतकऱ्यांनी पुणे सर्कलच्या, त्यानंतर सांगली सर्कलच्या, सरळ सरळ सांगण्यात येतं की दक्षिण महाराष्ट्राच्या सर्कल भागामधल्या शेतकऱ्यांनी थोडंसं सतर्क राहायचं. आणि त्यानंतर एंडिंगच्या वेळेस, नोव्हेंबर एंडिंगच्या वेळेस 30 तारखेपासून पुढे तर जो काही भाग येतोय गोंदिया, चंद्रपूरच्या ह्या भागातल्या वीटभट्टी शेतकऱ्यांनी थोडंसं सतर्क राहायचं आहे.
हं. हो.
आणि धुईच्या बाबतीत मी तर एवढं म्हणेन की दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा संपूर्णतः, विदर्भही जवळपास संपूर्ण जिल्ह्यांना धुई मात्र कमी अधिक प्रमाणात का होणार आहेच.
हं.
त्यामुळे जे काही आपण कामे करतात, ज्या पिकांना धुई चालत नाहीये अशा शेतकऱ्यांनी त्यांचे फवारणीचे नियोजन करू शकता.
हो, बरोबर आहे सर.
तर सर हे वातावरण किती तारखेपासून किती तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे. आता बघा, हे वातावरण दोन टप्प्यामध्ये आहे. एक तर 23, 24 आणि 25, कदाचित एखाद दिवस लांबलं तर एक 26 तारखेपर्यंत खराब राहील.
हो.
यातमध्ये जास्त प्रभाव वातावरणाचा राहील तर तो म्हणजे 23ला आणि 24ला जास्त म्हणजे ढगाळ येईल आणि खराब पणाचा दाखल तारीख, म्हणजे लगेच जास्त पणा म्हणला गेलं की मुसळधार वाहून येणे असं नाही बोललो मी याच्यामध्ये.
हो.
तर पण याचा हा टप्पा 26पर्यंत चालला की त्या पाठोपाठ एक पुन्हा एक लो प्रेशर सायक्लॉनिक सिस्टममध्ये सध्या मॉडेलनुसार दिसतंय चक्रीवादळाचा देखील प्रभाव राहिला तर तो तिकडेच बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीवरती धडकू शकतो, विशाखापट्टणम वगैरे साईडला.
बरोबर.
तर त्याचे सुद्धा पडसाद महाराष्ट्रावरती उमटू शकतात. काही ठिकाणी भाग बदलत पद्धतीचा पाऊस थोडा कमी अधिक प्रमाणात त्याही पहिल्या आठवड्यात डिसेंबरच्या राहण्याचे चान्सेस आहेत.
हो. तर सर तुमची जे तुम्ही शेतकऱ्यांना जे डेली अपडेट देतात ते कुठं पाहायला यायला लागेल शेतकऱ्यांना?
नक्कीच एक सूचना तुम्ही विचारल्याबद्दल धन्यवाद. कारण की बघा, आता डेली अपडेट जे आहे ते तुमच्याकडे अवेलेबल असतातच.
हो.
त्यानंतर आपण एक ॲप्लिकेशन बनवले तोडकर हवामान अंदाज म्हणून. प्ले स्टोअरला जर गेले तर इंग्रजी या शब्दामध्ये तुम्ही टाकायचे तोडकर हवामान अंदाज, काळ्या लोगोमध्ये फेटा घातलेला फोटो तिथे तुम्हाला लोगो दिसतो आणि सरळ सरळ तुम्हाला तोडकर हवामान अंदाज नावाचं एक इंग्रजीमध्ये तिथे अक्षर पण तुम्हाला पाहायला मिळते. 34 MBचं ते ॲप्लिकेशन आहे, 34 MB.
बरोबर सर. हो.
ते ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या अंदाजाच्या PDF फाईलसुद्धा पाहायला मिळतात, ज्या फ्री मटेरियल नावाच्या कॅटेगरीमध्ये आपण तिथे ॲड केलेल्या असतात.
हो.
आणि ज्या काही शेतकऱ्यांना आपण कृषी केंद्र असतील, प्रगतशील शेतकरी असतील किंवा ज्यांची बुद्धिमत्ता चांगली आहे, सोशल मीडियावरती त्यांना कुठेतरी आपला बुद्धीचा योग्य वापर करायचा आणि त्यांना हवामान अभ्यासकच बनायचे, कमीत कमी लॉंग टर्म किंवा मीडियम टर्ममध्ये अंदाजे त्यांना सांगायचे आहेत महाराष्ट्राला, त्यांना स्वतःची ओळख करायची, यांच्यासाठी देखील आपण तिथे एक प्रशिक्षण कोर्स तयार केलेला आहे. जे आपल्या पद्धतीनं, जसं मी माझ्या पातळीवरती जेवढा अंदाज बरा देत असेल त्या पद्धतीनं ते पण लोक देऊ शकतात, अशा पद्धतीने तिथे कोर्स केलेला आहे. फी पण खूप कमी ठेवलेली आहे तिथे.
हो.
आणि ॲप्लिकेशन डाउनलोड केल्याच्यानंतर ती 20 नोव्हेंबरपासून ती आपण लॉन्च पण करणार आहोत. त्यामुळे तिथे ज्यांना यायचं असेल, इच्छा असेल त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे. आणि सोबतच तिथे माझा नंबर पण तुम्हाला मिळेल, पण तिथे एक चॅटिंगचा ऑप्शन आहे त्याच ॲपमध्ये. व्हॉट्सअपला जशी चॅटिंग करतो ना आपण, तसं प्रायव्हेटली तिथे व्हॉट्सअपचं चॅटिंगचं ऑप्शन आहे, तिथे मला मेसेज केला तरी चालतोय, कोणाची काय इच्छा आहे म्हणून.
हो. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल सर.
नक्की, धन्यवाद.